तर मंडळी, आत्ता बरोबर चार वाजायला पाच कमी, तीन वाजून छप्पन्न मिनटं झालेली आहेत सकाळी.
आणि तुम्ही हे पाहू शकता, आम्ही त्याकडे एक दोन पिशव्या आहेत, एक मध्ये खेकडे आहेत, एकामध्ये काय दोन चार मासे आणि त्या खुब्या पकडलेल्या आहेत.
आणि जास्त नाही, थोडेसेच बघू दहा पंधरा खेकडे भेटलेले आहेत. आणि आता आम्ही घरी चाललो आहे.
त्या एवढं आम्हाला भेटलेलं आहे खेकडे.
तर लोणावळ्याकडचा जो स्पॉट आहे, लोकेशन आहे, तिकडचं काय व्हिडिओ आम्ही केलेला नाही, कारण धड चालता येत नव्हतं, म्हणून आता आम्ही परत घरी जायच्या
एक पण पण काहीतरी अठरा मला वाटतं असेल, अठरा पंधरा अठरा काहीतरी. आणि आता आम्ही घरी जायला निघालो आहे.
दिशेने वाटचाल करतोय.
लोणावळ्याच्या ओढ्याचा आम्ही व्हिडिओ केलेला नाही, कारण तिकडं ख दगड गोळे काळे काळा खडक आणि धड चालता येत नव्हतं, त्यामुळं तिथलं काही व्हिडिओ केलेला नाही.
घरी निघत आहोत. चार वाज तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी घरी जायला चाललोय, आता निघालोय. आता इथून आम्हाला अर्धा तास लागेल घरी जायला, म्हणजे साडेचार होतील घरी पोहोचेपर्यंत.
तर बाकी व्हिडिओ आहे जो घरापासून सातेच्या ओढ्यापर्यंतचा सगळा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.
होईल.
बरोबर रात्री घरापासून निघालेलो आणि रात्री दोन वाजता निघालो. समोर चाकण तळेगाव रोडला आम्ही लेफ्ट.
मित्रांनो, वाजले रात्रीचे दोन
यावर्षी पहिल्यांदाच आम्ही
आणि आम्ही आता आहोत.
खेकडे पकडायला चाललो आहे. गेल्या वर्षी पण आम्हाला काय जास्त वेळ मिळाला नाही खेकडे पकडायला जायला.
नमस्कार मंडळी,
गेल्या वर्षी आम्ही दोन वेळेस गेलो होतो गेल्या वर्षी.
बरोबर वाजलेले आहेत आणि आता आम्ही आहोत चाकण तळेगाव.
आणि आता आम्ही रात्री दोन वाजता, म्हणजे आज अमितचा बड्डे होता आणि केक कापला.
एवढ्या रात्री नाही बोलतोय.
बर्थडे शुभेच्छा बोलून आम्ही पावणे एक वाजता आम्ही घरी आलो.
तर आम्ही आता लोणावळ्याला चाललो आहे खेकडे पकडायला.
त्याच्या घरी थोडा टाईम केक कापला रात्री.
मी
मग आम्ही पावणे दोन वाजता घराच्या बाहेर निघालो. गाडी घेऊन
चाकण तळेगाव रोड, चाकण
पहिल्यांदा चाललोय साते गावात, वडगावच्या वडगाव मावळमध्ये चाललोय.
तळेगाव स्टेशन क्रॉस करतो.
साईडला ओढा आहे साते गावाचा. इथे आलोय आम्ही.
तळेगाव स्टेशन चौक आपण क्रॉस केले. मी तळेगावच्या भारत पेट्रोल पंपावर आलेलो आहोत.
खूप दिवसांनी गाडी बाहेर काढली. गाडीत पेट्रोल भरायला आम्ही भारत पेट्रोल पंपावर.
पेट्रोल पंप बंद आहे असं वाटतंय.
बंद आहे, बंद आहे, बोर्ड लावलाय, बंद आहे. अरे बंद आहे, बोर्ड लावलाय ना.
रात्री दोन वाजून पाच मिनटं झालेली असेल बहुतेक.
ते टाकूया.
पेट्रोल भरायला थांबलो.
तीनशे का?
दोनशेचं टाक, दोनशे दहा कर थोडं नाही.
कमी कर. पेट्रोल भरून आम्ही
पुढच्या प्रवासाला निघालो. साखर तळेगाव रोड. पहिला आपण कुठे जायचंय?
आपण सातेगावच्या.
मुंबई पुणे रोडला आपण आलेलो आहोत.
तुम्ही पाहू शकता सगळं.
हा समोर जो दिसतोय तो मुंबई पुणे रोड, जुना मुंबई पुणे रोड, तो लोणावळ्याकडून येतो, खोपोलीतून लोणावळा.
रात्री निघायचं नाही वडापाव मावळ.
तर आपण आत्ता मुंबई पुणे रोडवर आलेलो आहोत. वडगाव इथून वडगाव मावळ सहा किलोमीटर दाखवतो. त्याच्याच शेजारी सातेगाव आहे. तर आपल्याकडे गाडी आहे टू व्हीलर ॲव्हेंजर.
सात गावचा वडा या लोकेशनला आम्ही पहिल्यांदा
आम्ही खेकडे पकडण्यासाठी आम्ही गाड्या पण आहेत, ढाबे चालू बंद झाले, चालू नाही. दोन वाजता सगळे ढाबे पण बंद आहेत.
एवढ्या रात्री आम्ही आता खेकडे पकडायला चाललोय. या वर्षात प्रथमच खेकडे पकडायला चाललोय. गेल्या वर्षी पण आम्ही काही एक दोनदाच गेलो होतो, नाहीतर त्याच्या मागच्या वर्षी दोन वर्ष आम्ही खूप वेळा श्रावण म्हणजे पाऊस चालू झाल्यानंतर खूप खेकडे पकडले. आणि या वर्षी प्रथमच जून जुलै सोडून ऑगस्ट मध्ये पण नाही गेलो, जून जुलैमध्ये पण नाही गेलो. नंतर आता गणपतीनंतर डायरेक्ट आता पहिल्यांदाच साते गावच्या ओढ्याला जात आहोत.
सातेगावचा बोर्ड दिसतो,
गाव आलेलं आहे.
सातेगाव सातेगाववरून आम्ही
सातेगावच्या रोडला आम्ही
रोडला लागूनच हायवेला लागून रोड आहे.
हो चाललो आहोत. सातेगावच्या रोडला
आतल्या गावच्या रोडला लागून आणि ओढ्याचा भाग नाही, गावाच्या जो रोड आहे गावचा रोड, सिमेंटचा रोड, सिमेंटचा रोड आणि
थोडासा कच्चा रोड आहे. या लोकेशनला आम्ही प्रथमच जात आहोत.
हायवे असा ओढा आहे. थोडासा भाग आहे तो, पण जो हायवे लगतचा भाग आहे ओढ्याचा तो खूप खोल आहे आणि तिकडचा काही आम्हाला अंदाज नाही, खूप झाडी तुम्ही आता पाहू शकता.
गाडी आम्ही गाडी पार्क केलेली आहे. रोडला लागूनच ओढा आहे,
आम्ही इथली गाडी पार्किंग केलेली आहे रोडच्या बाजूला आणि पूर्ण अंधार आहे.
पण एवढी झाडी दिसते तुम्ही पाहू शकता. ह्याच्या लाईटच्या स्ट्रीट लाईटच्या खाली एवढं जंगल आहे
स्ट्रीट लाईटच्या खाली मागे रो ओढा आहे. झाडी एवढी आहे की बापरे, तिथं केवढा खड्डा आहे काय आहे ते माहिती नाही.
आणि इथं कुठं ओढा मला काही कळत नाही.
कारण रोडपासून खाली जो सातेगावचा सिमेंटचा रोड आहे त्याच्यापासून खाली आत पंधरा फूट पंधरा वीस फूट खाली पाणी आहे आणि अंधार भरपूर आहे,
हो, इकडं जंगल आहे पूर्ण, परत झाडी आहे. असं ओढा आहे. तर मित्रांनो, पहिला आम्हाला ओढ्यात जायचा मार्ग शोधावा लागेल, कारण एवढी झाडी आहे. रात्रीची आत्ता अडीच वाजलेले आहेत.
पाहू शकता, काहीच दिसत नाही.
आणि सिमेंटचा रस्ता आहे सातेगावच्या, तर सातेगावच्या रस्त्याला लागून ओढा आहे.
आम्ही गाडी पार्क करून तोपर्यंत मी जात ओढ्याकडे जाण्याचा मार्ग बघतोय, पण इथं मार्ग काही दिसत नाही.
बघूया आता. बापरे,
थोडं पुढं जाऊन बघतोय,
खूप खाली खोल दरी दिसत नाही तुम्हाला.
झाडी दिसत आहे.
टॉर्च वरती बघूया.
<clears throat> तर माझ्याकडे एक छोटा टॉर्च आहे, टॉर्चनी पाहूया दिसतोय काय पाणी कुठं आहे.
हा छोटा टॉर्च आणि दोन एल ई डी बल्ब आणि एक customise L E D light याच्याद्वारे आज आम्ही
जाण्याचा मार्ग तर दिसत नाही, तरी पण आपण एकदा बघूया टॉर्चच्या पेटवर काही दिसतोय का.
खेकडे बघणार आहे. पण हे सातेगावच्या ओढ्याला थांबलोय. आप- हे बघा हा रस्ता इकडं आणि इकडे झाडी बघा किती, आणि ओढा तिथं दिसत असेल तुम्हाला खाली आहे बघा ते पॉइंट.
तुम्हाला झाडी दिसेल बघा, किती दाट झाडी आहे, पाणी भरपूर खोल आहे आत.
खूप लांबवर पाणी आहे आत आणि मी उभा आहे त्या पाण्यापासून मी जवळजवळ पंधरा वीस फुटावर उंचावर उभा आहे.
बापरे, बरोबर खोल आहे.
तर आम्ही आता पुढे जायचं ठरवलं.
कोणतरी आहे तिथं नाही.
कुठं मित्रांनो, वडगाव सॉरी सातेच्या गावच्या स्मशानभूमीत आलेलो आहे.
पुढे बघूया आता. सिमेंटच्या रोडने चालतोय आणि आलो आहे तो नेमकाच ला राईट साईडला स्मशान आहे सातेगावचं.
तिथून थोडी जागा मिळाली आम्हाला उतरायला.
स्मशानातूनच आम्ही सुरू करतोय खेकडे बघ.
आणि पहिल्यांदाच हे बघा बेडकाचं दर्शन झालेलं आहे आम्हाला. खूप खूप मोठा बेडूक आहे, दोन किलोचा. हे बघा, दोन अडीच किलोचा बेडूक आहे मित्रांनो. आणि सातेगावच्या स्मशानातूनच आम्ही सुरुवात करतोय. थांबा, हे बघा केवढा बेडूक आहे. तर मित्रांनो, पहिलाच खेकडा मिळाला आहे स्मशानाजवळ सातेच्या, आणि अमित पकडतोय तो. अमितने खेकडा पकडलाय, पहिलाच खेकडा भेटलेला आहे. हा बघा, एक मिनिट हा, हा बघा
चालायला तर जागा नाही, तरी पण एक व्हिडिओ बनवूया.
रात्रीचा व्ह्यू बघा पाण्यात.
आपला अंधार खूप आहे आणि आम्ही टॉर्च घेऊनच आलेलो आहोत.
थोडा झूम करून बघतो,
दोन,
सर तुम्ही तोंडावर पाडा.
एक छोटं टॉर्च, दोन एल ई डी बल्ब.
असं करू.
खोल पाण्यातलं काही दिसणार नाही तुम्हाला, खालून जायला हवं तर.
नाही, इकडून बरोबर बरोबर आहे.
हा
इथनं वरती जा.
तर मित्रांनो, आणखी एक खेकडा मिळालेला आहे, सापडलाय. दिसत असेल तुम्हाला तर बघा, दीड फूट पाणी आहे खोल. आणि अमितने पकडलेला परत एकदा.
लोकेशन चांगलं आहे पण खेकडे दिसत नाही. हा एक अमितने परत एकदा पकडला आहे खेकडा, मीडियम साईजचा आहे.
हा बघ, हाय. खेकडे पकडण्याचं काम सध्या मी अमितला दिलंय, कारण मी व्हिडिओ काढायच्या
लोकेशन खूप चांगलं आहे पण टायमिंग आम्ही रॉंग टाईमला आलो आहे. रात्री दोन वाजता कोण खेकडे पकडायला निघत नाही, कारण टायमिंग सा संध्याकाळी सात साडेसात नंतर दहा साडेदहापर्यंत खेकडे पाण्यात जास्त वेळ राहतात, येतात आणि रात्री कमी दिसतात.
बारीक मासे खेकड्याला गॉगल
कारण तुम्ही जेवढे लेट रात्री निघणार त्यावेळेस खेकडे तुम्हाला पाण्यात एवढे दिसणार नाहीत.
हा दगडाच्या हे बघ, नाही हा एक छोटा आहे,
छोटे मीडियम साईज खेकडे आहेत.
घे ना त्याला, थांब, घे पकड पकड त्याला, घे त्याला घे छोट्या खेकड्याला.
बघूया, लोकेशन तर चांगलं आहे पण खेकडे काही दिसत नाहीत.
कशाला?
हा हा घे बाबू ना, एकदम छोटा खेकडा आहे, घे त्याला.
अरे मासे.
कोणीतरी मासे पकडण्यासाठी साडी लावलेली आहे. पाणी कमी असल्यावर असा बांध घालून
तर मित्रांनो, हे मासे पकडण्यासाठी केलेलं आहे आणि याच्यात कधी कधी साप येऊन बसतात.
त्याला एका बाजूने बघा, त्याच्यात आता मासे उतरण्याचा टाइम चालू आहे. म्हणजे ऑगस्ट सप्टेंबर नंतर मासे खाली रिटर्न मोठ्या पाण्याकडे जायला निघतात.
हम्म. तिथून बघूया किती मासे आहेत.
डोंगराच्या भागाकडून पाणी कमी जसं व्हायला लागतं तसं मासे हळूहळू खाली जायला निघतात.
कचराच जास्त आहे. जाऊ दे.
त्याच्यात साप पण आहे,
हा बघ त्याच्यात साप पण आहे.
मासे खाण्यासाठी आलेला साप आहे त्याच्यात. आणि थोडेफार बारीक मासे पण आहेत आणि कचरा पण आहे.
यायला मोठा
लोकेशन एकदम बेस्ट आहे, पण खेकडे त्या मानाने काहीच दिसत नाहीत. मग मला वाटतं ते खूप लेट आम्ही आलोय, त्यामुळं खेकडे काही दिसत नाहीत. गेल्या वर्षी पण आम्ही असेच रात्री दोन वाजता निघ खेकडे पकडण्यासाठी पकडण्यासाठी निघालो होतो. चालायला वगैरे ठीक आहे. याच्या पुढे परत आम्ही इथून आम्ही ते लोणावळ्याचा प्लॅन केलेला आहे, तर रात्री बघूया आता इथून निघाला बाहेर निघाल्यानंतर लोणावळ्याला जायचं आहे.
हा बघ.
इथं आणखीन एक
चालेल, धर असं. दे. माझी.
तुला घेतल्या असत्या अरे छान होती. मागच्या वेळेस मी घेऊन गेलो ना. हॅलो.
हम्म. मोठा आहे.
पुढे
हा बघ.
ठिकाणी दाखव.
गेला. हम्म. असली पाहिजे का? तर मित्रांनो, आतापर्यंत चार खेकडे मिळाले आहेत, सापडलेली आहेत आम्हाला. एकंदरीत लोकेशन बघता
हो हो हो.
दे इकडे बल्ब दे. चावतोय चावतोय तो बल्ब दे. आत्ता सापडलेला खेकडा भरपूरच मोठा आहे, खूपच मोठा आहे आणि आम्ही पकडतोय त्याला. बाहेर जाईल, बाहेर जाईल.
असे खेकडे मिळाले पाहिजेत मोठे मोठे लोकेशननुसार. या लोकेशन बघता खेक खेकडे पहिले तीन जे मिळाले थोडे मीडियम आहेत, पण आता मिळालेला खेकडा
मजबूत आहे.
बऱ्यापैकी मजबूत पण नाही म्हणता येणार, पण आहे बरं आहे, थोडा मोठा आहे. लोकेशन बघा तुम्ही, पुढं सगळे दगड आहेत, पाऊस गेलेला आहे आणि आता पाणी खूपच कमी झालेलं आहे.
चौकस आहे इथं उतरलं असतं ना.
हे अमित खतरनाक,
हम्म, धर.
थांब थांब थांब, एक मिनिट एक मिनिट, काय गडबड करू नको, गडबड करू नको, गडबड नको करू, एक मिनिट.
ह्या बाजूला जायचं हा इथंच आहे का? थांब ते पण
त्याच्यानंतर पुन्हा एकदा एक मोठा खेकडा बहुतेक दगडी खाली गेलेला दिसतोय. मी अमित पकडतोय दुसरा मोठा खेकडा.
पाण्याला हलतोय का रे?
अरे जाऊया पुढं.
आहे ना, इथे खाली थांबा थांबा, दोन चार भेटू अशी. काय
हम्म.
थोडं पाणी पाहिजे, तेव्हा यायला पाहिजे ना.
हम्म.
काय आहे?
दाखवू.
असं लक्ष ठेव. घरात जायला आलं वाटतं.
हम्म. धक्का आहे मोठा,
हं?
धक्का आहे.
बघ पॉईंट मारून बघ.
तिकडनं जावं लागेल.
चल ना.
तर आम्ही आत्ता सातेच्या ओढ्यातून बाहेर, जिथं पहिल्यांदा आम्ही स्मशानभूमीत एंट्री केली तिथूनच बाहेर आलेलो आहे. आणि आत्ता बरोबर दोन वाजून पंचावन्न मिनटं झालेली आहेत. फक्त आम्हाला इथे किती पाच पाच खेकडे मिळाले, त्याच्यात दोन मोठे आहेत. टाइम वेस्ट गेला एक तास. बरोबर तीन वाजायला पाच मिनटं कमी आहेत. आणि आम्ही आता परत सातेच्या रोडला चाललोय तीन वाजता, बरोबर तीन वाजता इथून लोणावळ्याला चाललो. ज्या स्पॉटला आम्ही नेहमी जातो, इमा वेट अँड जॉयच्या अलीकडं जी मोठी नदी आहे, तर तिथं आम्ही आता चाललो आहोत. बरोबर तीन वाजलेले आहेत आता. आणि इथून मला वाटतं एक सात किलोमीटर असेल, सात आठ किलोमीटर. तर आम्ही आता लोणावळ्याला चाललो आहोत. इथे लोकेशनला इकडे आहे.